रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास नगर मनमाड रोड सावळी विहीर येथे पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार एका 25 वर्षीय महिलेला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आले होते. या घटनेची शिर्डी पोलीस स्टेशनला माहिती मिळताच शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. शिर्डी पोलीस घटनास्थळी गेले असता सदर महिला शबाना अशफाक शेख नाशिक येथून शिर्डी येथे साई दर्शनासाठी येत असताना महिलेच्या पतीने मोटारसायकलवरून महिलेस खाली ढकलून दिल्याची प्राथमिक माहिती शिर्डी पोलीस स्टेशनला दिली आहे. तर महिलेला उपचारासाठी साईबाबा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
11/6/2017 रोजी रात्री 11:30 वाजच्या सुमारास पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की एक महिला सावळीविहीर ते झगडे फाटा या दरम्यान रोडच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत पडलेली आहे. अशा माहिती मिळाल्यावरून ताबडतोब पोलीस स्टेशनचा स्टाफ गाडीसह त्या ठिकाणी पोहोचला. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली असता त्या ठिकाणी एक महिला अंदाजे वय 24 ते 25 वर्ष ही महिला रोडच्या कडेला नशेमध्ये पडलेली होती. नावगाव व्यवस्थित सांगू शकत नव्हती आणि त्यामुळे कोणताही गैरप्रकार त्या ठिकाणी होऊन दुर्घटना होऊ शकण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. म्हणून ताबडतोब आपण त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बोलून सदर महिलेला साईबाबा हॉस्पिटलमध्ये आणून भरती केले. त्या ठिकाणी तिचा उपचार केला आणि योग्य प्रकारे उपचार केल्यानंतर तिचं सविस्तर स्टेटमेंट घेतलं. त्यामध्ये तिने नमूद केले की तिला तिच्या नवऱ्यानेच ढकलून दिलं आहे आणि नवरा निघून गेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलीस वेळेवर पोहोचले आणि एका महिलेला होणाऱ्या घटनेपासून कोणतीही दुर्घटना होऊ शकत होती. त्या ठिकाणी रात्रंदिवस वाहनाची वर्दळ चालू असते. कोणतीही अप्रिय घटना त्या महिलेसोबत होण्याची शक्यता होती. म्हणून पोलिसांनी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन एका महिलेला दुर्घटनेपासून वाचवलेलं आहे. तिचा योग्य तो उपचार साईबाबा हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेला असून तिला हॉस्पिटलमधून सुट्टी देण्यात आलेली आहे.
सर, कोणत्या गाडीतून ढकललं आहे याची काही प्राथमिक माहिती?
सदर महिलेचा एक सविस्तर जबाब नोंदवला असता तिने सांगितले की तिला तिच्या नवऱ्याने मोटरसायकलवरून खाली ढकलून.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि.